एका अथांग समुद्राचे अद्भुत सौंदर्य, निसर्गाची साथ आणि जोडीदाराची साथ महाराष्ट्रातील स्वर्ग म्हणतात या ठिकाणाला. महाराष्ट्रातील सर्वात शांत समुद्रकिनारा म्हणून हा ओळखला जातो. लोक या ठिकाणी निवांत क्षण घालवण्यासाठी येतात, कारण तुम्हाला इथे लोकांची गर्दी दिसणार नाही. तिथलं सौंदर्य तुम्ही कधीही विसरणार नाही. एका अथांग समुद्राचं अद्भुत सौंदर्य, मनाला भुरळ घालणारे इथले स्वच्छ किनारे. महाराष्ट्रातील स्वर्ग म्हणाल्या जाणाऱ्या या ठिकाणाला जीवनात तुम्ही एकदा तरी भेट द्यायला हवी, कारण महाराष्ट्रात अनेक समुद्रकिनारे असले तरी तिथले सर्व ठिकाणचे पाणी तुमच्या अपेक्षेपेक्षा स्वच्छ नाही. समुद्रकिनाऱ्यावरील गढूळ पाणी दिसल्यावर त्यांची निराशा होते. पण आज अशा समुद्रकिनाऱ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत जिथे पाणी स्वच्छ आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात शांत समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. लोक या ठिकाणी निवांत क्षण घालवण्यासाठी येतात, कारण तुम्हाला इथे लोकांची गर्दी दिसत नाही. एकदा इथे गेल्यावर तिथलं सौंदर्य तुम्ही कधीही विसरत नाही. इथला सूर्यास्त, सूर्योदय पाहिल्यानंतर तुम्ही आयुष्यातील सर्व त्रास विसरून जाल. घरात टी व्ही समोर बसून तुमची सुट्टी वाया घालवायची नसेल तर आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातील देवभूमी म्हणवल्या जाणाऱ्या कोकणातील एका अशा ठिकाणाबद्दल सांगत आहोत, तिथे जाण्याचा बेत नक्की करावा. येथील पाणी अगदी स्वच्छ आहे आणि हे ठिकाण अतिशय शांत आहे असं म्हणतात. इथला सूर्यास्त आणि सूर्योदय पाहिल्यानंतर आयुष्यातील सगळे त्रास विसरायला होतात, कारण हे ठिकाण तुमच्या शहराच्या कोलाहलापासून दूर शांतता आणि शांतता अनुभवते. प्रवासाची आवड असलेले लोक नेहमी नवीन ठिकाणाच्या शोधात असतात आणि भारत या बाबतीत खूप श्रीमंत आहे. येथे भेट देण्यासाठी अनेक सुंदर पर्यटन स्थळं आहेत, जिथे चालण्यासोबत तुम्ही साहसी गोष्टीसुद्धा करू शकता. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणाबद्दल. Tarkarli Beach महाराष्ट्रातील सर्वात शांत समुद्र किनारा म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राचं नाव येताच आपल्याला मुंबई आणि पुणे आठवतं, पण महाराष्ट्रात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे भेट देण्याचा आनंद घेता येतो. तारकर्ली हे खूप सुंदर ठिकाण आहे. हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव. स्वच्छ समुद्रकिनारे हे या गावाचं वैशिष्ट्य, जिथे सामान्य दिवशी वीस फूट खोल पाणी तुम्ही आरामात पाहू शकता. समुद्राचं इतकं स्वच्छ दृश्य तुम्हाला इतरत्र कुठेही दिसणार नाही. आचरा बीच. या गावात Tarkarli Beach व्यतिरिक्त येथून सहा किलोमीटर अंतरावर आचरा बीच हा आणखी एक बीच आहे. या बीचचं वैशिष्ट्य म्हणजे येथील थंड हवामान, जे पर्यटकांना खूप आवडतं. या ठिकाणाचं धार्मिक महत्त्व देखील खूप जास्त आहे, कारण येथे भगवान रामेश्वराचे दोनशे साठ वर्ष जुनं मंदिर आहे. ते पाहण्यासाठी लांबून लांबून पर्यटक येत असतात. सिंधुदुर्ग किल्ला. तारकर्ली गावालाही ऐतिहासिक भूतकाळ आहे. शिवरायांच्या काळात बांधलेला एक किल्ला आहे, ज्याला सिंधुदुर्ग किल्ला म्हणतात. शंभर पोर्तुगीज वास्तुविशारद आणि एक हजारापेक्षा जास्त मजूर या किल्ल्याच्या बांधकामात कामाला होते. या किल्ल्यात अनेक देवदेवतांची मंदिरे बांधलेली आहेत. धामपूर तलाव. समुद्र किनाऱ्याव्यतिरिक्त तुम्ही इथे सुंदर तलाव पाहण्याचा आनंद घेऊ शकता. दहा एकरांवर पसरलेल्या या तलावात अनेक कामे करता येतात. हा तलाव बांधण्यासाठी राजा नागेश देसाई यांनी पंधराशे तीसमध्ये दोन गावे बुडवली होती असं म्हटलं जातं. तारकर्लीला जायचं कसं? तारकर्ली इथे कोणतेही रेल्वे स्थानक नाही, परंतु तारकर्लीपासून बत्तीस किलोमीटर अंतरावर असलेले कुडाळ रेल्वे स्थानक आहे. याशिवाय सावंतवाडी रेल्वे स्टेशन एकोणचाळीस किलोमीटर आणि कणकवली रेल्वे स्टेशन बावन्न किलोमीटर अंतरावर आहे.
तारकर्ली समुद्रकिनारी जाण्यासाठी तुम्हाला बस, ऑटो आणि कॅब मिळतील. स्कूटीने देखील या बीचवर जाता येतं. तुम्हाला स्कूटर तीनशे ते चारशे रुपयांना भाड्याने मिळते. तुम्ही तुमचा सोयीस्कर वाहतुकीचा मार्ग निवडू शकता. फ्लाईटने कसं पोहोचायचं? येथून सर्वात जवळचं विमानतळ दाबोलिम दाबोलिम गोवा आहे, जे एकशे बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. या विमानतळावरून चेन्नई, हैदराबाद, कोलकाता, बंगलोर आणि इतर मोठ्या शहरांसाठी उड्डाणे उपलब्ध आहेत. मात्र येथे उतरल्यानंतर तुम्हाला कॅब किंवा खाजगी वाहन घ्यावं लागतं. मंडळी, आजची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि दुसरी कुठली माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तेही सांगा. धन्यवाद.